आंबेगाव पोलीस स्टेशन पुणे शहर पोलीस स्टेशनच्या नुतन इमारतीचे पुणे पोलीस आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन. दिनांक 11/10/2024 रोजी पुणे शहर आयुक्तालय कार्यक्षेत्रातील आंबेगाव पोलीस स्टेशन या नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आली असून तेव्हापासून नवनिर्मित आंबेगाव पोलीस स्टेशनच्या सर्व कामकाज सुरू झाले होते. आंबेगाव पोलीस स्टेशनची निर्मिती होतेवेळी पोलीस स्टेशनचे कार्यकामगारकरिता फक्त दोन रूम उपलब्ध होत्या व सदरच्या दोन रूममध्ये आंबेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कामकाज सुरू होते. पुणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत येणाऱ्या आंबेगाव पोलीस स्टेशनच्या नवीन इमारती माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांच्या मार्गदर्शनाखाली बांधकाम पूर्ण करण्यात आले असून आंबेगाव पोलीस स्टेशनची नवीन इमारतीचे उद्घाटन माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार यांच्या हस्ते फीत कापून व कोनशिला अनावरण करून दिनांक 23/5/2025 रोजी करण्यात आले आहे. सदरच्या वेळी माननीय सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पुणे शहर श्रीमती स्मर्तना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवडे, आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, पोलीस निरीक्षक गजानन चोरमोले, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रियंका गोरे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वंजारी, स्वाती देवगर, भोजलिंग दोडमुसे, मोहन कळमकर, रतिकांत कोळी, युवराज शिंदे, मारुती वाघमारे, नितिराज थोरात, सुरेश शिंदे, आंबेगाव पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.
आयुक्त माननीय अमितेश कुमार साहेब हे बोलतील. त्या अगोदर सरांची थोडक्यात ओळख मला इथल्या ग्रामस्थांना, इथल्या पदाधिकाऱ्यांना करून देणं माझे कर्तव्य आहे. सर्वाधिक आयुक्त पदाची भूमिका त्यांनी पोलीस खात्याच्या माध्यमातून नागपूर शहरामध्ये पार पडली. आतापर्यंतच्या नागपूरच्या इतिहासात म्हणा किंवा पोलीस खात्याच्या इतिहासात म्हणा, नागपूर शहराला सर्वाधिक काळ आयुक्त लाभलेले आयुक्त म्हणजे आता आजचे गेस्ट अमितेश कुमार यांचा उल्लेख होतो. अतिशय नवीन नवीन कल्पना त्यांनी पोलीस खात्याच्या माध्यमातून आणल्या. मुंबई असेल, सोलापूर असेल, औरंगाबाद असेल, अनेक ठिकाणी पोलीस सेवेमध्ये नागरिकांचे सडेतोड प्रश्न सोडवण्याचा त्यांनी सतत प्रयत्न केला. राष्ट्रपती दृष्टी बोलले आजचे उद्घाटक माननीय आयुक्त साहेब अमितेश कुमार यांना विनंती करतो की आपण या निमित्तानं उद्घाटनपूर्वी मनोगत व्यक्त करावं. CP साहेब.
आज या कार्यक्रमास मंचावर उपस्थित आमचे सहकारी श्री रंजन कुमार शर्मा, सहपोलीस आयुक्त पुणे शहर, आमचे सहकारी जे नुकतेच पुणे शहरला ॲडिशनल CP म्हणून रुजू झालेले आहे श्री राजेश बनसोड साहेब, या परिसराची पोलीस उपायुक्त जे बरीच कालावधीपासून इथे आपल्या सोबत आहे श्रीमती स्मार्तना पाटील, ACP Shri Rahul Avane, या पोलीस स्टेशनचे नवीन इमारतीचे बांधकाममध्ये त्यांनी अत्यंत चांगला पुढाकार आज त्यांच्यामुळे कार्यक्रम आज इथे पार पडत आहे, ते या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने, या पोलीस स्टेशनचे PI crime, इतर सर्व अधिकारी, कर्मचारी आणि या परिसराचे सर्व गणमान्य नागरिक जे आज इथे उपस्थित आहे, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो, सर्वांना अभिनंदन करतो. की आज आपल्या भागात एक नवीन पोलीस स्टेशन म्हणजे भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्वी हे परिसर येत होता आणि भारतीय विद्यापीठची ओव्हरऑल जे क्राईमची परिस्थिती आणि जे वर्कलोड होता ते अत्यंत जास्ती होता, म्हणून एक आम्ही प्रस्ताव पाठवला होता आयुक्तालयाचे हद्दीमध्ये 7 नवीन पोलीस स्टेशनच्या निर्मितीसाठी आणि त्यापैकी एक हे आंबेगाव होता आणि त्याची मंजुरी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळात मिळाली होती आणि एक 2-3 खोलीचे एक चौकीमध्ये हे पोलीस स्टेशन कार्यान्वित झाला होता. आज श्री शरद झिने आणि त्याचे सर्व टीम आणि या परिसराचे गणमान्य नागरिकांचे सहाय्याने आज एक नवीन वास्तूमध्ये बरेचसे नवीन रूम्स आणि इत्यादी सोयी सुविधा, कम्प्युटर्स इत्यादी इथे होऊन एक चांगली इमारत, सुसज्ज इमारत तयार झालेली आहे. आपल्या सर्वांचे आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि जसं रंजन कुमार शर्मा साहेबांनी सांगितले, आमच्यावर जबाबदारी, आमचे अधिकारी कर्मचारीवर या परिसराला आणखी जास्ती शिस्तीत आणण्यासाठी, डिसिप्लिन आणण्यासाठी आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे, लोकांची अपेक्षा आमच्यावर वाढलेली आहे. म्हणून आपल्याला अधिकारी कर्मचारी यांना लक्षात ठेवावं लागेल की जनमानसाचे अडीअडचणीचे निराकरण कसे लवकरात लवकर करता येईल. तक्रार निवारणची काही एक विशेष मोहीम, म्हणजे उद्या शनिवार आहे, आपण प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिवस ठेवतो. आता उद्यापासून काही 7-8 दिवसाची एक विशेष मोहीम घेऊन जितके प्रलंबित प्रकरण आहेत ते सर्व आपण टाळावी आणि एक नवीन उत्साह, नवीन ऊर्जाने या परिसराचे नागरिकांची अडीअडचणीचे निराकरण करण्यात यावी अशी आम्ही आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर परिसरात जी काही अडचण आहे, विशेष करून काही ओव्हरऑल डिसिप्लिनिंगसाठी आता आम्हाला युद्ध पातळीवर मोहीम या परिसरात आपण घ्यावी. दारूचे जर कोणी अवैध धंदे करत असतील तर फक्त कारवाई न करता अशा प्रकारचे कारवाई करा की त्यांना पुढे धंदा चालू ठेवण्याची इच्छाच व्हायला नाही पाहिजे, अशा प्रकारचे कारवाई व्हावी. कारण बरेचसे वेळी आमचे लोक जातात, 100 रुपये, 500 रुपये, 1000 रुपयाची रेड करून परत येतात आणि पुढच्या दिवशी ते व्यक्ती बेलवर सुटून परत ते धंदे करतात. यावर्षी अशा कारवाई यापासून की एक वेळा.